नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने शुक्रवारी महागाई भत्त्यात DA तसेच पेन्शनरांसाठी महागाई दिलासा रक्कम यांच्यात 2% वाढ केली आहे. याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की केंद्र सरकारी कर्मचारी व पेन्शनर्सना खुशखबर. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने शुक्रवारी महागाई भत्त्यात DA तसेच पेन्शनरांसाठी महागाई दिलासा तसेच डिअरनेस रिलीफ रक्कम यांच्यात सुमारे 2% वाढ केली असून ती 1 जानेवारी 2025पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल. या निर्णयाचा फायदा 1.15 कोटी केंद्रीय व सरकारी कर्मचारी व पेन्शनरांना होईल. मूळ वेतन पेन्शनच्या 53% DAमध्ये आणखी 2% वाढ केली आहे. वाढती महागाई लक्षात घेऊन हा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शुक्रवारी झालेल्या बैठकीत घेण्यात आला. त्याची माहिती केंद्रीय माहिती प्रसारण खात्याचे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली. तसेच तिजोरीवर किती बोजा? तर महागाई भत्ता, महागाई दिलासा रक्कम यांच्यात 2% वाढ केल्याने सरकारी तिजोरीवर 6,614.4 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. तसेच या निर्णयाचा 48.66 लाख केंद्रीय कर्मचारी तसेच 66.55 लाख पेन्शनरांना फायदा होईल. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सरकारी म्हणजेच केंद्र व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी व पेन्शनरांसाठी एक आनंदाची बातमी, एक खुशखबर आहे की यामध्ये त्यांचा DA जो आहे तो 2% वाढलेला आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट DAविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.